काय गरज नाही मग.
नाही.
रिटर्न जा घरी.
हे मगरी आहेत बघा.
का
कुठे आहे वहिनी?
इथे नाही, वरच्या साईडला.
ना सांगू शकता?
छान आहे, किती दिसते
फुल पाखरू,
हा.
फुलपाखरू.
ही फुल पाखरू की पापा की परी है,
मग कोण रडायला लागलं?
नाही, माझे डोळे भरून आलेले.
पापा की परी है.
हा मित्रांनो, हा पक्का गावठी माणूस बघा, काठी घेऊन बघा असा चाललाय. तू नाही ठीक.
तो जॅवलिन थ्रो करतोय, जॅवलिन थ्रो करतोय. नीरज चोप्राला पण हरवेल.
तर मित्रांनो फायनली झोलाई देवीच्या मातेच्या मंदिरात पोहोचलोय.
भाऊ, किती पायऱ्यात मोज.
तर चला जाऊया. झोलाई देवी मातेचा विजय असो.
विजय असो.
ती दिसते का आधी?
चिंटुकली.
थांब थांब, घे, येऊ दे सोबत. तुझा ब्लॉक कुठे आहे? चल या, हात पकड. काठी कशाला ती? तर आता आम्ही चाललोय पन्हाळे काजी येथील तर लेण्या बघायला चाललोय.
खूप स्ट्रगल आहे रस्त्याला.
पण हा मेन रोडनी जाण्याच्या बदले आम्ही आतल्या रस्त्याची वाट पकडली आहे.
म्हणजे
तर रस्ता तुम्ही बघू शकता, जंगला जंगलात तो आलाय फिरत.
काय केव
हे बघा आजूबाजूला.
केस म्हणजे केस मध्ये पोयम.
केव्स म्हणजे लेण्या.
तर आम्ही पोचलोय फायनली पन्हाळे काजी लेणीच्या इकडे.
नाही पोचलोय अजून. कुठे पोचलोय?
तर आलोय, चला या. अरे स्लोली.
चल, मी तुला अजून
खूप वर्षाने आले. पावसामध्ये एक्झॅक्टली मस्त वाटतं इथे बघायला, फिरायला मस्त वाटतं. हिरवगार लेणी बघा, बघू शकता.
तुम्ही फिल्टर टाका.
एक खोली आहे, ह्या पण खोल्या आहेत सर्व. आपल्याला खूप साऱ्या बघायला भेटेल इथे. आम्ही तिकडे आहे.
इकडे आहे ती. हां.
ओके चालेल, त्या साईडला आहे. तर आम्ही पाचच्या बाजूला आलो ना, त्यामुळे काय आयडिया येत नाही.
हो.
पाच नापासचं पण आहे आमच्या इथे, तुम्हाला दाखवेन मी ते पण.
हां.
आम्ही कसं
घर आहे.
पास नापास खेळायचं.
हा बेटा, पांडवांचा घर आहे.
पांडवा म्हणजे कोण?
पांडव ते असे मॅन होते आपल्यासारखे, हुमॅन होते.
ते 5000 इयर्स अगो होते.
हे सगळं त्यांचे खोल्या, रूम्स. असं म्हणतात की पाच पांडवांनी सगळं बांधलेलं आहे हे सर्व काय.
हा, ते स्ट्रॉंग स्ट्रॉंग त्यांनी कसं स्टोन मध्ये बनवलं ना हाऊस.
तर इथं थोडं बॅनर फाटलं आहे, पण
नाही रे.
आता नाही.
इथे डेंजर आहे सांगत आहे. मगरमच्छ सावधान, म्हणजे मगरीपासून सावधान राहा. नदीमध्ये पोहण्यास सक्त मनाई आहे, मगरीपासून सावधान, नो स्विमिंग.
ओय, जाऊ नका.
काय पण.
तर
इकडे आला तर स्विमिंग करू नका.
खरंच नदीमध्ये मगरी आहेत.
आणि वरतून आतमध्ये पण ती देवी बोललेली आहे, एका दिवसात बनवून मी तुम्हाला वरदान
ओय ओय ओय.
हां,
देईन.
ओय, आतमध्ये इथं नको जाऊ, इथं वाटवा आहे.
नदीमध्ये टॉर्च पेटव. तर आम्ही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय.
हे बघ, इथेच आहे समोर.
हा, इथेच आहे, इकडे एवढाच आहे आणि इकडे इकडे एवढाच आहे.
तेवढंच आहे. तेवढंच आहे.
तर आतली खोली तुम्ही बघू शकता.
बेडरूम आहे, बेडरूम.
चला, आवाज मस्त की आतमध्ये घुमतो मित्रांनो. रूम पॅक असल्यामुळे आवाज घुमते आतमध्ये खोल्यांमध्ये. तर चला, आपल्याला खूप साऱ्या लेण्या दाखवायच्यात. चला पुढे पुढे, हळूहळू चला. पायी मुखामुखाने बोला, मुखाने सॉरी, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
मग तू का नाही, तू का नाही बनवू शकत?
चला,
हळूहळू का चालायचा? लवकर लवकर चला, मी सांगतो ना.
हां ठीक आहे.
हे बघा, हे लेणे आहेत ना, 5000 वर्ष आधी बनवलेले कृष्णाच्या टायमाला. जेव्हा 5 पांडव वनवासाला गेलेले तेव्हा हे एकवीरा आईचा मंदिराच्या इकडे ती लेणी आहे, ती पण बनवलेली. आणि ही इकडे झोलाई देवीचं मंदिर आहे, तिकडे पण देवीने वरदान दिलेला की एका रात्रीत बनायला पाहिजे. मग हे 5000 वर्ष कृष्णाच्या टायमाला होते. महाभारत किती जुनी आहे? 5000 वर्ष. मग हे लेण्या किती जुने असतील? 5000 वर्ष.
हां बरोबर बोलत असेल, ठीक आहे. चला पुढच्या लेण्या बघूया आपण. ओके, तर आपले गाईड्स आहेत सार्थक राऊत, आपल्या सर्वांना गाईड्स करणार आहेत ते. तर
इकडे डेंजरस आहे, इकडे मगर वगैरे आहे. तिकडे मगाशी मगर होती,
आता दिसणार नाही. हां, आता नाही दिसणार ना?
आता पण असेल ना.
नाही गेली असेल ना आंघोळीला ती, संध्याकाळच्या आंघोळ करायला.
हा
तुमच्यासारखी पारोशी नाही ती.
नाही, संध्याकाळच्या आंघोळी करायला गेली असेल, कारण की दिवसभरात ती लोलत असेल इकडे तिकडे वरती.
<laughs> ती ती ती
तर नदी बघू शकता तुम्ही, मस्त आहे. पक्ष्यांचा किलबिलाट.
नाही, एवढंच आहे.
ते मित्रांनो नक्षीकाम मस्त आहे की नक्षीकाम बघू शकता.
हा हाय. हो, साता घ्या.
चला, अरे खांद्यावर हात काढ.
खाली बघा, नाही तर खाली जाल.
हे बघा, तुम्हाला बोलल्याप्रमाणे सर्वीकडे असे नाले बनवले आहेत जेणेकरून आतलं पाणी बाहेर यावं. तर बघू शकता, काही नाही. हे बघा म्हणल्याप्रमाणे बघा वाट पाण्यात. तर आता पुढचं
प्रीतम दा,
या लेणींचं पूर्ण आकर्षण म्हणजे ही लेणी.
नेत्रा दा.
तर चप्पल काढूया, सर्व पाया पडू आलात, फोटो काढूया ना.
मी दाखवू का तुम्हाला जरा तुमचा फोटो?
नको चल, नको असं नको ये, ठीक आहे ना.
तुम्ही दिसा जरा, तुम्ही दिसलातच नाही व्हिडिओ मध्ये.
ए चप्पल काढे. तर या लेण्यांचं आकर्षण, मेन आकर्षण म्हणजे आपले दैवत गणपती बाप्पा.
मोरया. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा,
आता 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 ह्यांच्या गावच्या म्हणजे ह्या लोकांना
गणपती बाप्पा,
चला देवाच्या पाया पडूया.
गणपती बाप्पा,
बीबीसीच्या ग्रुपला वगैरे टाकला ना तर होईल.
तर तशीच म्हणल्याप्रमाणे आतमध्ये सेम आहे, काही फरक नाही आहे. आतमध्ये जायला थोडी भीती वाटते कारण की वटवाघळाचं वावर आहे आतमध्ये.
गणपती बाप्पा.
इथे विंडो आहे एक.
मग काढू दे ना त्याला काय.
गणपती बाप्पा. चला मित्रांनो कंटिन्यू करूया. एक बाजूला अजून एक आहे. चला मित्रांनो कंटिन्यू करूया. चला गणपती बाप्पाचं दर्शन झालं. हा इथं आहे,
का
हे बघा घुमट आहे बघा वरती. मित्रांनो भीती वाटते, सर्व कोरीव काम केल्यावरती
इथं पण आहे काहीतरी.
वरच्या बाजूला.
भाऊ इथे पिंड आहे, ते दाखवा ना.
हा काम केलंय. हत्ती आहे, कमल आहे, घोडा पण आहे. घोडाही दाखवू शकतो तुम्हाला. इथे घोडा आहे, या इथे इथे घोड्याचं काम आहे, नक्षीकाम केलं आहे. घोडा, हत्ती आणि इथे पण आहेत.
हे बघा इथं दाखवा.
इथे माणसं आहेत.
वरती बघा तुमच्या. हे बघा, हे ह्याच्यावर हे काय?
तर लवकर लवकर सर्व लेण्या एक्सप्लोअर करायच्या आहेत आपल्याला.
5:30 वाजले.
ह्या दोघांचं काय, तर इथं सांगितलं आहे की स्थळाची नासधूस किंवा त्यात काही काही केलं तर त्यांना शिक्षा होईल. तर काय शिक्षा आहे बघा, व्यक्तीवर 2 साल 2 वर्ष कारावास आणि 1 किंवा 1 लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेस पात्र. सॉरी, तर ह्या दोन्ही शिक्षा पण त्याला लागू होतील अशी ही नोटीस आहे. ते कलम आहे इथे 1958चे कलम आहे 24वे, ते कलम लावलेलं आहे. ते इथे नोटीस बोर्ड आहे. तर आपण सर्वांनी आलात की याची काळजी. पास नापास पास नापास. तर दगड अडकलं
फेल होईल नाही.
तर त्या जागेत दगड अडकलं तर पास, आणि दगड नाही अडकलं तर नापास.
दहावीत पास झाले का आता? अडकला दवा.
चला माझी पण अडकेल बघायची आहे. हे आमचं शॉर्टकट होतं तेव्हाचं, हे असं ठेवायचं आणि पाठी यायचं पास.
मी पहिले पास आई.
होशील होशील.
आता पहिलीत जायचं राहिलाय.
चला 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 चला, कालो होतोय.
मी तीर्थ एवढा लहान होईल?
चला चला.
ए होईन.
आहे सर, आहे सर.
ऑलरेडी आहे, तीर्थापेक्षा लहान आहे.
मोठा कुठे झालाय?
<laughs> सार्थकचे दगड अडकलं. काय तुम्ही बघितलं? काय बोला?
हा, मी तीर्था सारखा लहान आहे काय?
ओके, तर सर्वांचं म्हणणं आहे की हा सार्थक अजून लहानच आहे, तीर्थापेक्षा लहान आहे असं
तो आहे ऑलरेडी. हा, ही आमची तीर्था.
येस.
सर्वांचं.
आता मी
जम्मा हात पकड.
तर तेजा काय मागतोय?
नापास होईन काय?
नाही, नापास नाही होणार आहे. वाव, काय आयडिया, डोकं लावलं नाही, सही आहे. तर चला पुढे जाऊया. बघून झाले मित्रांनो नापास पास नापासची दगड. मेन म्हणजे हे पास नापासचं नाही, काय ते मंदिराचंच आहे, पण गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे, आमच्या लहान पोरांचं म्हणणं आहे की पास नापास.
ते मेन म्हणजे ते सरळ होतं, ते क्रॉस झालं.
हा, ही दगड एक्झॅक्टली इथं नव्हती, ती वरतीच कुठेतरी असेल, ती खाली आले. तर चला नाही, आम्ही लहानपणी यायचो इथे, तर आम्ही खेळ खेळायचो पास नापास पास नापास, मोस्टली नापासच व्हायचो. <laughs> म्हणजे दगड अडकायचाच नाही. नक्षीकाम बघू शकता, एकच नंबर ना. काय मित्रांनो, माईक ऑन केले तर इथे व्हिडिओ मारण्याचा तेजाने मारले आहे. गणपती बाप्पाची मूर्ती
सोनू इथून चढते वरती.
सेम सेम सगळीकडे सेमच बघायला भेटेल तुम्हाला. आतमध्ये बसायला एक, आतमध्ये त्याच्या आतमध्ये अजून एक खोली बघायला भेटेल. हे बघा,
अजून एक नक्षीकाम. हा घर आहे कोणाचं?
हो हे घरच आहे, हे घर आहे मित्रांनो. चला पादुका,
सर्व कोरले त्या लोकांनी.
हो.
हो, हीच आहे.
ती बघ, तो अर्धा आला तिथे पडला.
हो, असे 3 5 आहेत, 4 आहेत, 5 आहेत.
तो बघ, ते अर्धे अर्धे आहे. खूप आहेत, पण त्या तिकडे वरती पण असतील. कुठे कुठे गेले असतील, नदीत पण गेला असेल.
चला चला, लवकर लवकर जाऊया. प्रत्येक रूममध्ये काही एवढं नाही बघण्यासाठी, सर्व सेम आहेत.
भाऊ, विचार कर, एवढी मोठी काठी आहे, शंकर केवढा मोठा असं.
खोल्यासारखं आहे, खोल्यां टाईपमध्येच आहे.
भाऊ, एवढी मोठी काठी आहे, काठीच आहे, शंकर केवढा मोठा असेल.
हां,
ए बायडे उचललेला
नाही माहिती.
झालं आता काय थोडस.
हो, तरी तिकडे जायचंच आहे, गाडी नाही आणली आपण तिथे. कोण?
एवढी ती चालली आता थोडं तर.
नाही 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 बाई सोनू, मी नाही उचलणार, सर्व तुम्ही बोललेले उचलणार. तेजा कुठे गेला? तेजा.
तिथू तिथपर्यंत चाल, गोडपर्यंत चल.
इथे काय आहे? ते कोण आहे काय? ते नंदी आहे.
वहिनी, ही बघा काठी.
इथे आतमध्ये आहे काहीतरी, दाखवा.
नंदी आहे, नंदी.
ही शंकराची काठी आहे.
कुठली?
ही सर्व आणि ती अर्धी तिथे.
आणि अर्धी एक तिकडे आहे.
इथं मूर्त्या पडल्यात आतमध्ये.
हा, इथे आहे शंकराची मूर्ती.
बुद्धांची पण मूर्ती आहे. बुद्ध आहेत, बुद्ध आहेत, बुद्ध
अय, दाखवा ना टॉर्च. शिकवण टॉर्च दाखवा ना, आहे समोरच मूर्ती दिसते.
शंकराची आहे.
बुद्ध, गौतम बुद्ध. अजून एक जसं गणपती बाप्पा आहेत तसे ही पण एक आकर्षक आहे मूर्तीचा, लेण्याचं, सॉरी लेण्याचा.
पण नाही शकत, खूप जड असतात.
इथे स्नानसाठी रूम आहे ही. आणि बाकी हे बेडरूम वगैरे, जसं काही हॉल वगैरे जसं रूम्स असतात तसे रूम्स आहेत, पांडवांनी बनवले आहेत. आतमध्ये जाताना नाही काही वागवलं, थोडी भीती वाटते. लेण्या पण तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की इथे एकदा व्हिजिट करा. पन्हाळेदुर्ग येथील पन्हाळेकाजी लेण्या. तर इकडे येण्यासाठी दोन वाट आहेत. दापोलीतून दाभिल पांगारी एक गाडी आणि एक दुसरी वाट आहे वाकोलीतून येते पांगारी गाडी. तर दोघांच्या डिस्टन्समध्ये एवढा काही फरक नाही आहे, दोन्ही सेम डिस्टन्समध्ये आहे जवळपास. तर येऊ शकता इथं, तुम्ही भेटू शकता, भेट देऊ शकता. लेणे आहेत, मस्त वाटेल तुम्हाला बघून. या, नक्की व्हिजिट करा. पाहिलात तर दिवसा या, एवढं उशिरा येऊ नका. आम्ही काय इकडचे असल्यामुळे तर आम्ही आलो आहे. तुम्ही याला व्हिजिट करायचं असेल, कुठून लांबून यायचं असेल तर दिवसा या, मस्त आतमध्ये जाता येईल, बघता येईल. आणि येताना नक्की टॉर्च आणा आणि आतमध्ये जाताना सांभाळून जा, वटवाघूल आहेत, त्यामुळे जास्त रिस्क घेऊ नका आतमध्ये जायची. तर कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट्स करा. आणि ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जय महाराष्ट्र.